या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापुरात आनंद, सर्जनशीलता आणि शिक्षणाचा उत्सव आयोजित करण्यात आलाय. सोलापूर शहर लवकरच लहानग्यांच्या आनंदानं आणि उत्साहानं उजळून निघणार आहे. आर्यन्स वर्ल्ड स्कूल तर्फे आयोजित आर्यन्स किड्स कार्निवल हा मुलांसाठी आणि कुटुंबासाठी खास तयार केलेला आनंददायी आणि शिकवण देणारा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम शनिवार दिनांक 10 आणि रविवार दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी 4 ते 8 आर्यन्स वर्ल्ड स्कूल, मजरेवाडी इथं पार पडणार आहे. यामध्ये 6 वर्षे, 10 वर्षे आणि 16 वर्षाखालील मुले यांचा सहभाग असणार आहे. या उपक्रमामुळे मुलांचा सहभाग, आत्मविश्वास आणि आनंदी शिकण्याची प्रक्रिया अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. यामध्ये एक मिनिटाचे मजेदार खेळ, face painting, tattoo making, beading activity, trampoline, Mickey Mouse jumper, आकर्षक मॅस्कॉट परफॉर्मन्स आदी उपक्रम घेण्यात आले. यामध्ये स्पेलबी स्पर्धा भाषिक कौशल्य आणि आत्मविश्वासासाठी, तसंच ब्रिलियंट ब्रश चित्रकला स्पर्धा सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी आयोजित करण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी 9111914440 या मोबाईल क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.